रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
नमस्कार, मी मनोहर पवार सर्व प्रेक्षकांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतोय. सर्व प्रेक्षकांना दिवाळीच्या लाख लाख शुभेच्छा. सांगली जिल्हा परिषद व जत पंचायत समितीच्या निवडणुकीच्या रणधुमाळीच्या निमित्तानं आपण या ठिकाणी एकत्र आलेलो आहेत. दिवाळी सध्या अगदी जोरात सुरू आहे. या दिवाळीचा मोसम अगदी 3 ते 4 दिवसानंतर संपल्यानंतर या ठिकाणी जत नगर परिषद व पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणुकीच्या रणधुमाळीला जोरदार या तालुक्यामध्ये सुरुवात होणार आहे. जत तालुक्यामध्ये एकूण 9 जिल्हा परिषदचे मतदारसंघ आहेत, तर पंचायत समितीचे 18 मतदारसंघ आहेत. त्यामध्ये उमदी जिल्हा परिषद मतदारसंघ आहे, जाडरबोला जिल्हा परिषद मतदारसंघ आहे, संख जिल्हा परिषद मतदारसंघ आहे, दरीबडची जिल्हा परिषद मतदारसंघ आहे, मुचंडी मतदारसंघ जिल्हा परिषद मतदारसंघ आहे, त्यानंतर इकडं बिळूर जिल्हा परिषद मतदारसंघ आहे, पश्चिम भागामध्ये डफळापूर मतदारसंघ आहे, त्यानंतर इकडं शेगाव मतदारसंघ आहे आणि बनाळे मतदारसंघ आहे. असे एकूण 9 जिल्हा परिषदचे मतदारसंघ आहेत आणि 18 पंचायत समितीचे मतदारसंघ आहेत. यावेळची निवडणूक तिरंगी होणार का दुरंगी होणार याकडे संपूर्ण जत तालुक्यातील मतदारांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. हरकती या ठिकाणी सुरू झालेल्या आहेत. पहिल्यांदा जत नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी या ठिकाणी सुरू होणार आहे. त्यानंतर नगर परिषदेची रणधुमाळी संपल्यानंतर या ठिकाणी जिल्हा परिषद व पंचायत समितीची निवडणुकीची रणधुमाळी या ठिकाणी सुरू होणार आहे. एकंदरीत जत तालुक्यात जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीच्या रणधुमाळी अगदी 2 ते 3 दिवसानंतर तालुक्यामध्ये सुरू होणार आहे. यासाठी सर्वच पक्षाच्या नेत्यांनी या ठिकाणी कंबर कसलेली आहे. एकंदरीत 3 ते 3.5 वर्षे या ठिकाणी जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणूक झाली नव्हती. त्यामुळे प्रत्येक प्रचंड हाल या ठिकाणी लोकांचे झाले. प्रशासनाच्या माध्यमातून कोणतंही काम जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या माध्यमातून होत नव्हतं. मात्र आता कोणत्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी पदाधिकारी असल्याशिवाय या तालुक्यामध्ये काम होत नाही. त्यामुळे जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक ही अत्यंत महत्त्वाची आहे. त्यामुळे एकंदरीत जिल्हा परिषद व पंचायत समितीची निवडणूक सध्या होऊ घातलेली आहे. त्यामुळे आपण मतदारसंघ वाईज जर चर्चा केली तर उमदी जिल्हा परिषद मतदारसंघ असेल किंवा जाडरबोबलाद जिल्हा परिषद मतदारसंघ असतील किंवा संख मतदारसंघ जिल्हा परिषद मतदारसंघ असेल किंवा दरीबडची मतदारसंघ असेल, असे पूर्व भागातले मतदारसंघ आहेत.
बरोबर.
त्यानंतर पश्चिम भागातले मतदारसंघ जर आपण बघितले तर बनाळी जिल्हा परिषद मतदारसंघ आहे.
बनावली
त्यामुळं डफळापूर जिल्हा परिषद मतदारसंघ आहे. त्यानंतर इकडं बिळूर जिल्हा परिषद मतदारसंघ आहे.
बेळगाव जिल्हा परिषद.
त्यामुळे काय परिस्थिती राहील आता, तिन्ही पक्ष एकत्र येतील किंवा दुरंगी लढत होईल?
जसं निवडणुका होतील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, जशी घोषणा झाली त्यावेळेपासून सगळ्यांचीच लग्नघाई जशी झालेली आहे. अनेक जण गेल्या 3 ते 4 वर्ष झाली मला वाटतं, 4 वर्षापासून कोणत्याच निवडणुका नसल्यामुळे इच्छुकांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. त्या इच्छुकांच्या संख्येमध्ये इतकी वाढलेली आहे की प्रत्येकजण गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेला आहे. सध्या निवडणूक कधी येत्या, मी कधी निवडणूक उभा राहू, अजून काही ठिकाणी तर काही ठिकाणी आरक्षण पडण्याच्या अगोदरच किंवा आरक्षणाचं सोडत होण्याच्या अगोदरच मी मैदानात आहेच, मी लंगोटा बांधला आहे, अशा अनेक वल्गना करत बऱ्याच निराशा झाल्या.
पण काही आरक्षणामुळे काही लोकांची निराशा झाल्या.
त्या आरक्षणामुळं काही लोकांचं काय झालेलं आहे की ज्यांनी कोण तयारी केली आहे तर त्या उमेदवाराला ते संधी मिळालीच नाही. उद्या हां
आता त्यातलं एक मी उदाहरण सांगतो. उमदी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये भाजपच्या वतीनं संजय तेली यांनी जोरदार तयारी केली होती, त्यांची निराशा झाली.
हां हां
त्यानंतर अजितदादा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माननीय निवृत्ती शिंदे असतील किंवा पाणी संघर्ष समितीचे अध्यक्ष सुनील पोद्दार असतील, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जे नेते आहेत त्या ठिकाणी ॲडव्होकेट चन्नाप्पा होर्तीकर असतील, यांची पूर्णतः या ठिकाणी निराशा झालेली आहे.
सुनील हां चन्नप्पा होते. हां निराशा झालेली
त्यामुळे इकडं जर जाडरबोबलाद जिल्हा परिषद मतदारसंघ जर बघितला, या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये तम्मनगौडा रवी पाटील हे उभारणार होते, त्या ठिकाणी त्यांची निराशा झालेली आहे.
आहे. निराशा झालेली आहे.
तर आपण बघितलं तर संख जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये सुभाष पाटील जे जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष बसवराज पाटील यांचे जे चिरंजीव होते, सध्या संख जिल्हा परिषद मतदारसंघाचे ते विद्यमान उपसरपंच आहेत, ते स्वतः इच्छुक होते, त्यांनी त्या ठिकाणी प्रचाराची यंत्रणा सुद्धा राबवली होती.
हो हो उपसरपंच.
मात्र त्या ठिकाणी महिला पडल्यामुळे त्यांची या ठिकाणी निराशा झाली.
निराशा झाली,
त्यानंतर RK पाटलाचे चिरंजीवसुद्धा किरण सर उभारणार होते, त्यांचीसुद्धा त्या ठिकाणी गोची झालेली आहे.
निराशा, आरक्षणामुळे निराशा,
इकडं जर दरीबडची मतदार संघामध्ये सध्या म्हणजे ओपन पडल्यामुळं इच्छुकांची संख्या भरपूर त्या ठिकाणी वाढलेली आहे.
भावगर्दी झालेली आहे.
तर इकडं जर मुचंडीला बघितलं तर मुचंडीचे लोकनियुक्त सरपंच अशोकराव पाटील यांनी गेल्या 6 महिन्यापासून जोरदार तयारी केली होती, त्यामुळे तेही त्यांचंही त्या ठिकाणी आरक्षण वेळा पद्धतीने पडल्यामुळे तेही निराशा झाले.
तयारी केली होती, बरोबर.
त्यानंतर इकडं जर बिळूर जिल्हा परिषद मतदारसंघ जर बघितला तर त्या ठिकाणी माजी जिल्हा परिषद सदस्य रामण्णा जीवनवर असतील किंवा डॉक्टर राजेश जीवनवर असतील, लक्ष्मण जखहोंड असतील, हे सर्व नेते त्या ठिकाणी इच्छुक होते. त्यानंतर काँग्रेस पक्षाचे श्री घेज्जे असतील, तर उमराणी सर्वसेवा सोसायटीचे चेअरमन, संस्थापक चेअरमन माननीय आप्पासाहेब नामद असतील, त्यांचीसुद्धा या ठिकाणी गोची झाली आरक्षण पडल्यामुळं.
चेअरमन, बरोबर बरोबर
तर आपण इकडं फिरत फिरत डफळापूर मतदारसंघात जर आलो तर त्या ठिकाणी माजी समाज कल्याण सभापती आकाराम मासाळ हे इच्छुक होते, त्यांची त्या ठिकाणी निराशा झालेली आहे.
बरोबर. असा
तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष मनसूरभाई खतीब गेल्या वेळेला उभा होते ते, पण त्यांचा पराभव झाला. ह्यावेळी पण ते इच्छुक होते, त्यांची या ठिकाणी निराशा झालेली आहे. तर माजी पंचायत समिती सदस्य दिग्विजय चव्हाण असतील, या सर्वांची त्या ठिकाणी निराशा झालेली आहे.
निराशा झालेली आहे, बरोबर.
महिला पडल्यामुळं तिथं अवघड झालेलं आहे. त्यानंतर इकडं जर आपण फिरत शेगाव जिल्हा परिषद मतदारसंघात आलो तर त्या ठिकाणी OBC झालेलं आहे. ओपन जे कॅन्डिडेट त्या ठिकाणी उभारणार होते, मग उदाहरणार्थ असेल तर ॲडव्होकेट प्रभाकर भाऊ जाधव असतील किंवा बाकीचे लक्ष्मण बोराडे असतील, हे नेते होते. त्या ठिकाणी OBC आरक्षण पडल्यामुळं त्या नेत्यांचीसुद्धा अवघड झालेलं आहे. त्यामुळं जत तालुक्यामध्ये जे दिग्गज लोक होते त्यांच्या आरक्षणामुळे गोची झालेली आहे, पंचायत समितीला गोची झालेली आहे.
गोची झाली, गोची झाली, बरोबर.
काही ठिकाणी महिला पडले आहेत, काही ठिकाणी प्रॉब्लेम झालेले आहे. अशा पद्धतीनं इथून पुढं काय वाटचाल होईल?
आरक्षणासंदर्भातलं तर आपण थोडक्यात आढावा घेतोय, तर ते आरक्षणामुळं बऱ्याच जणांची अशी गोची झालेली आहे की पुढचे 5 वर्ष काय आरक्षण पडेल हे सुद्धा निश्चित सांगता येत नाही. त्यामुळे बऱ्याच जणांचे गुडघ्याला बाशिंग बांधून, मगाशी सांगत होतो, गुडघ्याला बाशिंग बांधून ते तयार होते, अगदी शड्डू मारून तयार होते मैदानात, तर त्यांना संधी नाही मिळाली. तर किमान ते मला नाही तर किंवा माझ्या घरातल्या तर किमान संधी मिळावं या अपेक्षेनं सध्या आता मैदान उतरण्याची तयार दिसत आहेत. अजूनसुद्धा आचारसंहिता काय लागलेली नाही आहे. आचारसंहिता बहुतेक अंदाजे 2 तारखेपासून लागेल.
नाही, नगर परिषदची पहिल्यांदा लागेल, त्यानंतर मग जिल्हा परिषद लागेल.
हा, नगर परिषदेची निवडणूक आचारसंहिता लागेल.
हां,
त्यानंतर नगर परिषद झाल्या झाल्या लगेच जसं न्यायालयानं सांगितलंय की तत्काळ तुम्ही ह्या निवडणुका घ्या म्हणून, त्यानुसार राज्य सरकारनं या निवडणुकीचं हालचाल सुरू केली आहे. सुरुवातीला नगर परिषदेचं निवडणूक होईल, त्यानंतरच जिल्हा परिषद पंचायत समिती या निवडणुका होतील.
किती पक्ष मैदानात उतरलेलं असं वाटतं तुम्हाला?
पक्ष एक 3 पक्ष तर मैदानात 100% उतरणार असं चिन्ह सध्याच्या राजकीय घडामोडीवर दिसत नाही.
की नाही, एकूण तसे महत्त्वाचे 4 पक्ष आहेत, बाकी मग RPI, Janswaraj आहे, हे बाकीचे पक्ष आहेत, शिवसेना आहे.
हां, महत्त्वाचे 4 पक्ष आहेत, परंतु हां, RPI जनस्वराज्य ते समविचारी पक्ष एकत्र येऊन निवडणुका लढवतील. खऱ्या अर्थानं या निवडणूक लढवताना जो पाठीमागचा 4 वर्षे बॅक म्हणजे बॅक गेलेला आहे, म्हणजे निवडणूक झालेल्या आहेत, त्यामुळे इच्छुकांची गर्दी सुद्धा वाढणार आहे.
सगळ्या पक्षाकडे इच्छुकांची गर्दी आहे, त्यामुळे कोण कोणाला न्याय देते, कसं होतंय काय.
सगळ्या पक्षाकडे इच्छुकांची गर्दी वाढणार आहे एकदम. हां,
समजा जर आता एक उदाहरण जर बघितलं तर महाविकास आघाडीमध्ये टोटल 3 पक्ष आहेत.
बरोबर,
त्यामध्ये काँग्रेस आहे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आणि शिवसेना आहे.
शिवसेना आहे.
शिवसेनेचं ताकद थोडीशी कमी जरी असली तरी त्यांची काही जण इच्छुक आहेत.
हा हा
मात्र मुख्य जे पक्ष आहेत ते शरदचंद्र पवार पक्ष आणि काँग्रेस यामध्ये इच्छुकांची संख्या जास्त आहे.
हो, जास्त आहे.
त्यामुळे हे तिन्ही एकत्र येऊन लढतील का वेगवेगळे लढतील, काय वाटेल तुम्हाला महाविकास आघाडीमध्ये?
तिन्ही महाविकास आघाडीचं जे राज्य लेवलला जे ठरतेल आहे, राज्य लेवलला ज्या विषयाची चर्चा होते किंवा काय निर्णय होईल त्यानुसार बरेच जण अजून अवलंबित आहेत, म्हणजे त्या त्या निर्णयावर थांबलेले आहेत. जर राज्य लेवलला निर्णय जर झाला तर इथं सुद्धा त्या प्रकारचा निर्णय करावा लागेल, नाईलाज असतो. तर काही निर्णय भाजप सरकार म्हणजे भाजपचे जे उमेदवार, संभाव्य उमेदवार कसं निर्णय घेतील त्यानुसार सुद्धा ठरणार आहे, बरंच काही ठरणार आहे. त्यामुळं
नाही, महाविकास आघाडीचे पक्षातले काँग्रेसचे नेते जे आहेत, माजी आमदार विक्रमसिंग सावंत आहेत. इकडं जर बघितलं तर माजी सभापती सुरेशराव शिंदे, मनसूर खतीब आहेत, तसे ते तिकडे चन्नाप्पा होर्तीकर आहेत.
शिंदे सरकार आहेत, हां
त्यानंतर युवा नेते आहेत तुमचे विवेक कोकरे आहेत, असे त्यांचे नेते सध्या हालचाल सुरू केले आहेत.
हां, हालचाल सुरू केलेली आहेत,
माजी आमदार विक्रमसिंग सावंत यांनी बैठक घ्यायला सुद्धा सुरुवात केलेली आहे.
बैठकीवर बैठकीचं सत्र सुरू झालेलं आहे सध्या.
हां, सत्र सुरू झालेलं आहे.
हां
त्यामुळे हे एकत्र येऊन लढतील का इंडिव्हिज्युअल लढतील, काय वाटते तुम्हाला?
हां, स्थानिक लेवलला बहुतेक करून एकत्र लढतील असं सध्या चित्र दिसत आहे.
हां
तर त्या खऱ्या अर्थानं आणखीन त्यांचा विषय असा आहे की राज्य लेवलला काय ठरतंय ह्या विषयावर बरंच काही अवलंबून आहे. राज्य लेवलला जर एकदा तसं झालं तर त्यापैकी इथं त्यांना ते निर्णय करावे लागतील किंवा मध्यंतरी एखादा स्थानिक विकास आघाडी म्हणून सुद्धा ते सुद्धा समोर येण्याची शक्यता दाट आहे.
हां, जर इकडं बघितलं तर भाजपच्या वतीनं विद्यमान आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांनी सुद्धा तालुक्यामध्ये जोरदार संपर्क ठेवलेला आहे.
हो,
नुकतंच त्यांनी 15-20 दिवसापूर्वी कोट्यावधी रुपयाच्या कामाचं उद्घाटन केलेलं आहे.
उद्घाटन केलेलं आहे.
अगदी त्या कामाला आता सुरुवात झालेली आहे.
हो,
त्यानंतर उमदी येथे ST महामंडळाची सुरुवात करायचं असं त्यांनी घोषित केलेलं आहे.
बरोबर आहे,
त्यानंतर जत शहराचा चेहरामोहरा बदलतो आणि आमच्या भाजपच्या ताब्यात जत नगर परिषद द्या, आम्ही चेहरामोहरा बदलू आणि कोट्यावधी रुपयाचा निधी या जत शहरामध्ये आणू.
बदलतो,
आणखीन त्यांनी एक महत्त्वाचा मुद्दा असा मांडला आहे की सध्या जत नगर परिषदेला महिन्याला 19 लाख रुपयाचं लाईट बिल येत आहे.
लाईट बिल येते, लाईट बिल संकल्पना,
त्यामुळे त्यांच्या डोक्यात असं आहे की आपण सौर ऊर्जा करू आणि संपूर्ण जत शहरासुद्धा सौर ऊर्जेवरती आपण तो प्रोजेक्ट राबवू, त्यासाठी आम्ही प्रस्तावसुद्धा दिलेला असं म्हणलं आहे.
हां, संपूर्ण सौर ऊर्जेचे
हे जर झालं तर फायदा होईल का?
निश्चित 100% फायदा होईल. जो सध्याचा 28 लाख रुपये जो वीज बिल येते नगर परिषदला, किमान हे 28 लाख रुपये जे आहेत, हे 28 लाख रुपये 19 लाख रुपये जे काय असतील ते रक्कम जे जरी वाचले तरी जो नगर परिषदला काम करायला संधी आहे.
19 लाख.
जसं त्यांनी नगरपरिषद ताब्यात द्या म्हणले. जसं निवडून आले गोपीचंद पडळकर, विजन चांगला आहे, चांगले मुद्दे अगदी आहेत.
त्यांचं व्हिजन सुद्धा चांगलं आहे. अनेक मुद्दे त्यांनी मांडलेले आहेत. जत शहरामध्ये बगीचा नाही, तो बगीचा आम्ही करू.
नाही
त्यानंतर स्विमिंग टँक करण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे. त्यानंतर जत शहरामध्ये नाट्यगृह नाही, त्यांनी सांस्कृतिक मंत्र्याला सुद्धा भेटले, त्यांनी नाट्यगृह द्या म्हणून.
नाट्यगृह नाही, त्यांनी अनेक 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 नाही अनेक मुद्द्यांना त्यांनी अगदी हात अगदी जवळून अगदी घेतलेला आहे.
हां हां
तर त्यामध्ये आणखीन एक वैशिष्ट्य खास करून सांगण्यासारखं आहे, जसं विधानसभा निवडणूक झाली त्यानंतर ज्यांनी घोषणा केली त्याप्रमाणे खऱ्या अर्थानं पाणीपुरवठा काम सुरू झालं आहे.
हां हां
महत्त्वाचं काम आहे ते, कारण ते कोण मंजूर केलं ह्यापेक्षा काम सुरू झालं हे जतकारांच्या दृष्टीनं अत्यंत, हो, जतकारांच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचं आहे ते.
काम त्यांच्या काळात सुरू झालेलं आहे, कामाला सुद्धा सुरू झालेलं आहे. टाक्यांची पण कामं सध्या सुरू झालेले आहेत, त्यामुळं हां.
कामं सुरू आहेत, पायपावर पडलेत, काम बऱ्याच ठिकाणी चालू आहे. तर ह्या एक जतच्या खास करून जतच्या लोकांसाठी एक अत्यंत चांगलं उदाहरण आहे बाबा किमान काम तर सुरू झालं, काय का असेना.
आणखीन एक त्यांनी मुद्दा म्हणला की जत शहरात जी नगरपालिका आहे ते म्हणले मी स्वतः त्या नगरपालिकेमध्ये गेलो, त्यानंतर त्या शिवची खुर्ची बघितली, अक्षरशः खराब खुर्ची होती, बसायला लोकांना जागा नाही, नगरसेवकांना बसायला मिटिंग घ्यायला जागा नाही, क्लर्क लोकांना जागा नाही.
हो हो, जागा नाही.
त्यामुळे अत्यंत एक देखणी आणि सुंदर इमारत आम्ही ते करणार आहे असं आमदार गोपीचंद पडळकर यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितले. त्यांनी ते चित्रफीत सुद्धा दाखवले कशा पद्धतीनं नगरपालिकेची इमारत असेल.
हो, त्यासाठी चित्रफीत लागली आणि हो इमारत असावी
त्यामुळं अनेक व्हिजन घेऊन ते नगरपालिका निवडणूक या ठिकाणी लढवणार आहेत.
विजन.
तसेच त्यांनी पंचायत समितीचं पण सांगितलं, ते सुद्धा त्यांनी चित्रफीत दाखवली, पंचायत समितीची इमारत कशा पद्धतीनं पाहिजे.
हो, पंचायत इमारत कशा प्रकारे असावी. हो,
जर बघितलं तर शौचालयसुद्धा जत पंचायत समितीमध्ये खराब आहेत, ते सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी अधोरेखित केलं.
खराब आहे, खराब आहे. हो, नामोल्लेख केला त्यात.
त्यामुळं एक अत्यंत आणि देखणी जी इमारत आहे ती इमारत झाली पाहिजे असंही ते त्या ठिकाणी म्हणले.
हो हां
त्यामुळं हे सगळं व्हिजन घेऊन त्यांचा भाजप पक्ष तालुक्यामध्ये सध्या वाटचाल करतोय आणि त्यांच्या समवेत शिवसेना शिंदे गट आहे.
हो,
मात्र प्रॉब्लेम असा आहे की सत्तेमध्ये महायुतीमध्ये असलेला जो राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार इथला गट आहे, त्याचे नेते आहेत माजी आमदार विलासराव जगताप, ते बहुतेक भाजपबरोबर जाण्याची शक्यता दाट कमी आहे.
घटक पक्ष विलासराव जगताप. हो, बरोबर.
ते काय वाटतंय तुम्हाला, कोणाबरोबर जातील किंवा स्वतंत्र लढतील काय?
सध्या तर ते अजून काय निर्णय तसा त्यांनी घेतलेला नाही आहे.
हां,
भाजपवर जाण्याची शक्यता सुद्धा कमी आहे, कारण का बऱ्याच माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेबांचे मिटिंग झाल्या, बऱ्याच सभा वगैरे किंवा बाकी सगळ्या गोष्टी झाल्या आणि अनेक घडामोडी झाल्या त्यामध्ये, पण त्या कुठल्याही सभेला माननीय माजी आमदार विलास जगताप साहेब हे उपस्थित नाहीत, दिसून येत, त्यांचा गटही नाही आहे, दिसून येत नाहीत.
त्या सभेला नसतात ते, किंवा त्यांचा गट नव्हता.
त्यानंतर या सगळ्या जर बघितलं तर यामध्ये आम्हाला वाटत नाही की माजी आमदार जगताप साहेब त्याला सपोर्ट करतील किंवा त्यांच्याबरोबर पक्षात एकत्र येतील, काम करतील.
गेल्या रविवारी त्यांनी जिल्हा परिषद पंचायत समितीची बैठक पण घेतली, त्या अगोदर नगर परिषदेची बैठक घेतली, त्या बैठकीला इच्छुक लोकांच्या मुलाखती सुद्धा घेतलेल्या आहेत.
बैठक घेतली. हो हो, स्वतंत्र घेतल्या त्यांनी.
मग एकंदरीत
महाविकास
महाविकास आघाडीबरोबर ते जातील का मैत्रीपूर्ण लढत करतील? काय तुमचा अंदाज काय?
मला ना जाणार नाहीत. आत्ताच्या आता इतक्या दिवसाच्या जर त्यांचं बाकी सगळं बघितलं राजकारणाचं तर ते यामध्ये सहभाग घेणार नाहीत, असं स्वतंत्र लढतील किंवा स्वतंत्र मैत्रीपूर्ण लढतीमध्ये सहभाग घेतील की स्वतंत्र त्यांचं अस्तित्व दाखवण्यास सुद्धा त्यांना एक संधी आहे.
स्वतंत्र लढतील का मैत्रीपूर्ण लढत करतील?
त्याप्रमाणे त्या पद्धतीने त्यांनी मुलाखत घेतल्या बऱ्याच संभाव्य उमेदवारांच्या, त्यामध्ये त्यांनी एक वेळ मैत्रीपूर्ण लढत सुद्धा लढतील अशा प्रकारचे चिन्ह आता पण दिसत आहेत.
त्यामुळं जिल्हा परिषद आणि पंचायत समिती तिरंगी लढत सुद्धा होईल.
तिरंगी लढत होईल, पण नेमकं काय हे अजून से गुलदस्त्यात आहे, ते ओपन व्हायला अजून थोडे काही दिवस आहे बाकी आहे, चित्र स्पष्ट झालेलं नाही.
त्यामुळे अजून चित्र स्पष्ट झालेलं नाही. आचारसंहिता झाल्यानंतर ते चित्र स्पष्ट होईल.
आचारसंहिता स्पीड झालं तर एकदा निवडणुकीला गती येतील अशा प्रकारचे एकंदरीत
गेले 3-3.5 वर्षे या तालुक्यामध्ये पदाधिकारी नसल्यामुळं पंचायत समितीचा कारभारसुद्धा ठप्प झालेला आहे.
डिसाळ झालं.
शेवटी अधिकारी कर्मचारी ते पाट्या टाकण्याचं काम करतात, 11 ते 6पर्यंत ड्युटी केली की ते जातात.
हो,
त्यामुळे पदाधिकाऱ्यांची गरज आहे. त्यामुळे आज जर बघितलं तर वेगवेगळे विकास कामं असतील, तालुक्यातले अनेक सरपंच पंचायत समिती येतात, त्यांची कामं होत नाहीत.
खऱ्या अर्थानं
आज रोजगार हमीसारखा एक मोठा प्रोजेक्ट आता थोडीशी गती घ्यायला आहे, आता हळूहळू गती येईल.
हो, कामाला सुरुवात,
4 दिवसापूर्वी विद्यमान आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांनी सांगितलं की आपण वेगळ्या पद्धतीनं रोजगार हमीची कामं ह्या पायलट प्रोजेक्ट करून आपण चालवतोय आणि सर्वांचं सहकार्य जर असेल तर आणखीन गतीने ही कामं चालू होतील.
पायलट प्रोजेक्ट कामाला गती येईल
विहिरीची कामं चालू आहेत, त्यानंतर पानंद रस्त्यासुद्धा मोठी कामं या ठिकाणी चालू आहेत. साधारण 2-2.5 हजार कामं सुरू असल्याचं त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं आहे.
सांगितलेलं आहे.
त्यामुळं त्यांचं व्हिजनसुद्धा चांगलं आहे, त्यामुळे त्याचं अनेकांनी स्वागतसुद्धा केलेलं आहे.
हो हो, स्वागत सुद्धा केलेलं आहे.
हां
मध्यंतरी आपल्याकडं खऱ्या अर्थानं जो महसूल पंधरवडा होता, या महसूल पंधरवडा खऱ्या अर्थानं रस्त्याची कामे मोठ्या प्रमाणात व्हायला गरजेचे होते, परंतु त्यामध्ये काही अडथळे आले, काही नैसर्गिक अडथळा, त्यामध्ये अतिवृष्टी झाली.
हां,
महसूल पंधरवडा सुरू व्हायला आणि बरोबर ते पावसाचं किंवा अतिवृष्टीमुळे कामं आणखीनही त्यात ती संधी आहे काम करायला की महसूल प्रशासनाने जसं महसूल पंधरवडा म्हणून जे समजून जे काम करायचं शिल्लक बाकी होतं ते पुढच्या काळात सुद्धा केलं तर उलट चांगलं होईल आणि दुसऱ्या बाजूला तालुक्यातले बरेच प्रश्न सुटतील, बऱ्याच रस्त्याचा प्रश्न निकाल लागतील.
त्यामुळं अतिवृष्टीमुळं काही कामं अजून थांबलेत अजूनही.
त्यामुळं नेते मंडळ एक माझी आमची एक विनंती आहे खास करून की जे महसूल पंधरवडा जे काम करायचं होतं रस्त्याचे, पाणंद रस्त्याचे विशेष करून त्या पाणंद रस्त्याची कामं हे आत्तासुद्धा कामं केली तर चालतील, ह्या उद्देश ठेवून आपल्या पुढच्या विकास कामे करायला संधी आहे, तर त्या पद्धतीनं काम करावं असं एक इच्छा आहे.
त्यामुळे एकंदरीत जर बघितलं तर जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीची रणधुमाळी आता सुरू झालेली आहे. इच्छुकांचे फोटो फेसबुक, इंस्टाग्राम आणि यूट्यूबला सध्या जोरात झळकत आहेत, सोशल मीडियामध्ये झळकत आहेत.
हो, सोशल मीडिया
त्यामुळं एकंदरीत जत तालुक्यामध्ये एकूण 18 पंचायत समिती आणि 9 जिल्हा परिषद मतदारसंघ याची रणधुमाळी सध्या सुरू झालेली आहे.
जिल्हा
हे करत असताना सुद्धा जत नगर परिषदेची सुद्धा या ठिकाणी रणधुमाळी सुरू झालेली आहे.
तयारी सुरू झाली.
आपण आता दोन्ही मिळूनच आपण घेऊया आढावा, कारण वेगवेगळ्या आढावा न घेता आमच्या प्रेक्षकाच्यासाठी आपण एकच आढावा घेऊया.
जत नगर परिषदमध्ये सुद्धा 2, 2.5, 3 वर्षे या ठिकाणी प्रशासक आहे.
प्रशासक आहे,
प्रशासक व्यवस्थित काम करत नाही. आज जर बघितलं तर आत्ता सध्यासुद्धा गेले 8 ते 10 दिवस घंटागाडी यायला तयार नाही.
घंटा कचरा गाडी
शहरामध्ये अनेक ठिकाणी अस्वच्छता आहे, ढास वाढलेले आहेत, गटारी तुंबलेले आहेत, जे ओपन प्लॉट आहेत त्यामध्ये झाडी उठलेले आहेत, त्यामुळे तिथंसुद्धा अस्वच्छता आहे. त्यामुळं पदाधिकारी जर असतील तर त्या त्या वार्डातील लोक पदाधिकाऱ्यांना सांगतात, नगरसेवकांना सांगतात आणि ते कामं होतात.
बरोबर.
त्यामुळं पदाधिकारी असल्याशिवाय लोकशाहीमध्ये पदाधिकारी पाहिजे.
पदाधिकारी गतिमान काम
नुसत्या प्रशासन हे काम करू शकत नाही.
नाही, नाही गतिमान पटकन
प्रशासन फक्त पाठी टाकायचं काम करत आहे. अनेक नागरिक शिवांना फोन करून सांगतात, मात्र एकटा शिव असल्यामुळे ते काय दखल घेतली जात नाही. त्यामुळं प्रचंड प्रमाणात अस्वच्छता जत शहरामध्ये या ठिकाणी वाढलेली आहे. अशा धामधुमीत आता नगरपरिषद निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे.
बरोबर आहे,
साधारण 31 तारखेच्या आसपास आचारसंहिता जत शहरासाठी लागणार आहे.
लागणार आहे.
त्यामुळे जत शहरात काय होईल, किती पक्ष लढतील किंवा युती कोणाकोणाची होईल?
जत शहरात पक्ष लढतील त्या संदर्भात ते मी जरा पाठीमागचा मुद्दा घेतोय. जे जत शहरातील जे घाणीचं साम्राज्य आहे किंवा अस्वच्छतेचं आहे, जे मोकाट जनावर सोडतात त्या संदर्भात सुद्धा माननीय आमदारांनी सुद्धा त्या प्रश्न उपस्थित केलेला आहे.
हां, त्यांनी मुदत दिली आहे 15-20 दिवसाची.
हो, मुदत दिली, त्या मुदतीत त्यांनी ते हां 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 जसं जसं राजकीय पदाधिकारी त्या ह्याच्यासाठी पाहिजे, नगर परिषदेसाठी पाहिजे, ते विकास कामं वाढतील किंवा जास्त प्रमाणात लक्ष देता येईल.
ज्यांचे ज्यांचे मोकड जनावर आहेत त्यांनी आपापल्या दावणीला बांधा आणि जे शिल्लक राहिले ते आम्ही गोशाळेमध्ये पाठवतो. चांगला मुद्दा घेतला त्यांनी.
तशाच पद्धतीने माजी नगरसेवक परशुराम मोरे यांनी थेट मुख्याधिकाऱ्यांच्या केबिनला जाऊन आमदारांशी फोन डायरेक्ट जोडून दिला आणि जो प्रश्न होता गटरीचा, जो जत शहरातील गटरीचा, मुख्य गटरीचा, ते काम तातडीने मार्गी लागलं.
खरं
हा झाला विकास संदर्भ.
असं ॲक्टिव्ह लोक पाहिजे.
जास्त ॲक्टिव्ह लोक पाहिजे तरच ते कामाला गती वाढेल आणि जास्तीत जास्त कामं होतील आणि स्वच्छ सुंदर शहर दिसेल आपल्याला. राहिला विषय आता तुम्ही म्हणता ते कुठले पक्ष वगैरे कशा पद्धतीनं, तर त्या पक्षाचं अजूनसुद्धा बैठकावर बैठक सत्र सुरूच आहे. कोण नगरसेवक इकडे जातो, कोण नगरसेवक तिकडे जातो, कोण माजी नगरसेवक इकडे येतो, कोण तिकडे जातो, हे अजूनही
कोण कोणाला तिकीट मिळणार हे गुलदस्ता आहे.
अजूनही ऊन सावली जसं खेळ चालू आहे तशा पद्धती अजूनही चालू आहे, अजूनही निश्चित नाही आहे
पण जर दुसरं बघितलं तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं कालच झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये सुरेशराव शिंदे सरकार यांनी मी स्वतः उभारणार आहे म्हणून असं जाहीर केलं त्यांनी.
असं घोषणा केलेली आहे.
हां, त्यानंतर तिकडं काँग्रेस पक्षाच्या वतीनं अजून उमेदवार जाहीर झालेले नाही.
बरोबर नाही,
तर भाजपच्या वतीनं संभाव्य उमेदवार म्हणून डॉक्टर रवींद्र आळे असतील, परशुराम मोरे असतील, विक्रम ताड असतील, तसेच बाळासाहेब हुंचाळकर असतील किंवा सुभाष गोब्बे असतील, ही नावं सध्या समोर आलेली आहेत.
समोर येत आहेत, समोर
त्यानंतर माजी आमदार विलासराव जगताप यांच्या गोटातून अद्याप कुठली नावं आलेली नाहीत.
चर्चेत नाही.
जनस्वराज्य शक्ती पक्षाचं नाव आलेलं नाही. पण महायुतीमध्ये असलेला जो पक्ष आहे तो RPI पक्ष, त्याचे नेते आहेत संजय कांबळे आहेत, त्यांचे तालुका अध्यक्ष आहेत संजय कांबळे पाटील.
RPI पक्ष संजय कांबळे
त्यांनी जाहीर केले की आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये स्वतंत्र निवडणूक लढणार.
स्वतंत्र निवडणूक लढवणार असं.
त्यांनी आपल्या प्रचारालाही चालू केलेलं आहे.
हो,
पण ते काय युतीमध्ये लढतील किंवा काय होईल तुम्हाला असं वाटतंय?
नाही अजूनही काय अनिश्चित आहे. जसं आता मगाशी आपण जसं राज्य लेवलचा विषय आहे, हां दिल्लीवर अजून, कारण अजून राज्य लेवलचं जसं निर्णय होईल तशा प्रकारे राजकीय मंडळाने वरच्यावर दबाव येतील त्या पद्धतीने एकत्र येऊन लढतील.
अजून दिल्ली धूर आहे.
आणि मला वाटत नाही की 2 किंवा 3 ह्याच्यातच ह्या निवडणुका होतील. कारण जर आताच्यापर्यंत जर बघितलं राजकीय परिस्थिती, एकमेकाच्या एकमेक दोनच दोघांमध्ये निवडणूक होणार नाही हे तर उघड दिसतंय.
तिरंगी लढत होईल असं वाटतंय.
तिरंगी लढत 100% होणार आहे यामध्ये. कारण बऱ्याच लोकांना ज्यांना इच्छा आहे त्यांना ज्यांना पक्षात तिकीट मिळालं जात नाही, त्यामुळे मी अपक्ष उभारणार.
इच्छुकांची संख्या सुद्धा सध्या जास्त आहे.
भाऊगर्दी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. होय
जत शहराच्या वेगवेगळ्या व तालुक्याच्या वेगवेगळ्या प्रश्नासाठी लढणारे जे सामाजिक कार्यकर्ते आहेत, विक्रम ढोणे यांनी सध्या नगरसेवकासाठी ते इच्छुक आहेत.
हो हो
मात्र रासपच्या वतीनं काँग्रेसच्या गोटातून ते निवडणूक लढवणार का अपक्ष लढवणार अशी सध्या चर्चा सुरू आहे.
चर्चा सुरू आहे, चर्चा सुरू आहे.
काय सांगता येईल ते?
सामाजिक कार्यकर्ते जसं विक्रम ढोणे तुम्ही नाव घेतला तसं त्यांनी प्रचारसुद्धा सुरुवात केलेली आहे. तिकीट कुठल्या पक्षातून मिळते किंवा माझी उमेदवारी मिळेल किंवा नाही मिळेल का अपक्ष लढू दे, त्यांनी ते प्रचार मोहीमसुद्धा सुरू केलेली आहे. आणि सध्या त्यांचं नाव काँग्रेस पक्षातून आघाडीवर समोर येत आहे आणि एखाद्या वेळेस तिकीट संधीसुद्धा मिळेल अशी शंका आहे.
आघाडीवर आहे.
तर ते तशा प्रकारे नवद्या अगदी चांगल्या उमेदवाराला जर संधी मिळाली तर ते काम मोठ्या प्रमाणात होऊ शकेल असं.
अनेक उमेदवारांनी सुद्धा काही डिजिटल बोर्ड लावलेले आहेत, काही गिफ्ट, दिवाळीचे गिफ्टसुद्धा सध्या सगळीकडे फिरत आहेत.
हां हां पोच करतात,
त्यामुळं प्रत्येकजण आता ॲक्टिव्ह झाला आहे.
ॲक्टिव्ह झालेलं आहे
त्यामुळं गेले 2, 2.5, 3 वर्षे नगर परिषदेमध्ये नगरसेवक नसल्यामुळं इच्छुकांची प्रचंड मोठी संख्या या ठिकाणी झालेली आहे. सर्वाधिक संख्या भाजपकडे आहे.
भाजपकडे.
त्यामुळं भाजपला सुद्धा प्रचंड मोठी डोकेदुखी राहणार आहे. यांना सगळ्यांना समाविष्ट करून आणि हां कुठल्या वार्डात कोण बसवायचं, कशा पद्धतीने बसवायचं, नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोण आहे, हे सगळं करून त्यांना ती जुळणी करावी लागणार आहे.
समाज करून उमेदवार हां जुळणी करा, सगळी घडी बसवावं लागणार आहे,
त्यामुळं तारेवरची मोठी कसरत त्यांना या ठिकाणी करावं लागणार आहे.
करावं लागणार,
त्यामुळं एकंदरीत जर परिस्थिती बघितलं तर जो निवडून येणारा पक्ष आहे, जो नगराध्यक्ष आहे, त्यांनासुद्धा जत शहराची घडी बसवायला साधारण 2-3 वर्षे लागणार आहेत.
वेळ लागणार आहे.
त्यामुळे जर जत शहरातले रस्त्यांची परिस्थिती वाईट आहे, गटारांची परिस्थिती वाईट आहे, अस्वच्छता आहे, त्यानंतर ओपन पीसवरती प्रचंड प्रमाणात अतिक्रम झालेला आहे, त्यानंतर पिण्याच्या पाण्याचा स्वच्छ पाणी पुरवठा दिवसातून सकाळ संध्याकाळ मिळाला पाहिजे, असे प्रचंड मोठे प्रश्न त्या नगराध्यक्षासमोर असणार आहे.
अतिक्रमण झाले, मिळालं पाहिजे.
त्यामुळं एकंदरीत परिस्थिती बघितली तर 2-3 दिवसामध्ये साधारण 31 तारखेला जर आचारसंहिता एकदा जाहीर झाली की पुन्हा निवडणुकीचा पहिला टप्पा या ठिकाणी सुरू झालेला आहे. हरकतीसुद्धा साधारण 1000 ते 2000 या ठिकाणी दाखल झालेला आहे.
हो
येणाऱ्या 4-5 दिवसामध्ये त्यावरती तोडगा निघण्याची शक्यता आहे. तोडगा निघाल्यानंतर या नगर परिषदेच्या रणधुमाळीला या ठिकाणी सुरुवात आहे.
सुरू होईल.
आणि एकंदरीत जिल्हा परिषद पंचायत समिती व नगर परिषदेचा आढावा आपण या ठिकाणी घेतलेला आहे. इथून एकदा नगर परिषदेचे आचारसंहिता सुरू झाले की दररोज आपण आढावा संध्याकाळी आमच्या प्रेक्षकांच्यासाठी देणार आहे. त्यानंतर 1 ते जेवढे 11 वार्ड आहेत त्या प्रत्येक वार्डामध्ये आम्ही जाणार आहे. त्या त्या लोकांना आपण भेटणार आहोत.
23 उमेदवार
त्या वार्ड आता समजा साधारण एक उदाहरण जर घेतलं तर वार्ड नंबर 1मध्ये कशा पद्धतीनं कामं झालेले आहेत, वार्ड क्रमांक 1मध्ये कुठली कुठली कामं अजून पेंडिंग आहेत, अजून काय विकास कामं व्हायला पाहिजे, तिथल्या नागरिकांच्या समस्या काय आहेत, त्यानंतर पिण्याच्या पाण्याची काय समस्या आहे, स्वच्छतेची काय समस्या आहे, तिथल्या शाळेची काय समस्या आहे, या सगळ्या समस्या आपण आपल्या प्रेक्षकांच्यासाठी देणार आहोत.
विकास काम झाले देणार आहोत.
त्यामुळे सगळे वार्ड आम्ही जाणार आहे. त्या त्या वार्डमध्ये आल्यानंतर आमच्याशी सर्व मतदारांनी किंवा असतील किंवा नागरिकांनी बोललं पाहिजे, प्रत्येकाने समोर आलं पाहिजे.
समस्या नागरिकांनी
नगराध्यक्ष कसा पाहिजे यासाठी सुद्धा प्रत्येकाने समोर आलं पाहिजे.
कौन कौन बनेगा, कौन बनेगा,
त्यानंतर नगरसेवक कसा पाहिजे, तुमच्या स्वप्नातील नगराध्यक्षाने तुमच्या स्वप्नातील नगरसेवक कसा पाहिजे याची सुद्धा माहिती या ठिकाणी दिलेली पाहिजे.
आपण त्या माध्यमातून कौन बनेगा नगराध्यक्ष या मथळासमोर घेऊन जत नगर परिषदेच्या निवडणुकीला आपण जात आहोत. त्यानंतर शहरातील प्रत्येक, जसं तुम्ही सांगितलं, प्रत्येक प्रभागात जाऊन तिथल्या समस्या आपण मांडून खऱ्या अर्थानं काय गरजेचं आहे आणि काय करायला पाहिजे हे आपण उल्लेख करणार. त्यासाठी नागरिकांचा सहभागसुद्धा आवश्यक आहे. तर त्यावेळी ज्यावेळी आम्ही प्रत्येक एक वार्ड एक वाईज एक, त्यानंतर आपण अशा पद्धतीने घेऊन जत नगर परिषदेचा पूर्ण आढावा आम्ही घेणार आहोत.
आपण जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्यासुद्धा आपण मुलाखती घेणार आहे.
त्यांच्या मुलाखती घेणार आहे.
त्या दृष्टीने काही डॉक्टरांच्या सुद्धा मुलाखती घेणार आहेत, काही शेतकरी असतील, काही व्यापारी असतील, काही शिक्षक असतील, त्यानंतर काही माजी सैनिक असतील, प्रत्येकाला आपण संधी देणार आहे.
बरोबर.
पानटपरी चालवणाऱ्या माणसाशी सुद्धा आपण बोलणार आहे.
बरोबर.
काय जत शहरासाठी काय व्हायला पाहिजे, जत शहरासाठी काय करायला पाहिजे, शासनानं काय करायला पाहिजे, नगराध्यक्षानं काय करायला पाहिजे, प्रशासनानं काय करायला पाहिजे, याची संपूर्ण माहिती आपण देणार आहे.
काय केलं पाहिजे,
धन्यवाद. गेले अर्धा तास आपण या ठिकाणी जिल्हा परिषद व पंचायत समितीची व नगर परिषदेची आपण चर्चा केली.
निवडणूक आढावा.
आपण 31 तारखेनंतर पुन्हा याची चर्चा आपण प्रेक्षकांना देणार आहोत. धन्यवाद.
नमस्कार.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.